Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. तर आज आम्ही निघालेलो आहोत फिरायला.
हॅलो.
इथे आहे मॅक ब्रो, इथे आहे सोनल सिस आणि आम्ही ऑन the way आहोत. मी जरा झोप काढलेली, सकाळी लवकर उठली म्हणून मी झोपलेली आणि ह्यांनी लावलेलं आहे सॉंग्स, त्याच्यामुळे मी उठली आणि सोनल तिथे लाईव्ह गेलेली आहे. सो let's see.
आले तू टेन्शन नको घेऊ.
सांगून आई शपथ, काय लोक आहेत यार. आम्ही चाललो क्रिकेट बघायला. Let's see who wins today and let's go. तर आम्ही आता मॅगडी मधून खायला घेतलंय, गाडीत बसून खाऊ.
जाम भूक लागली का?
कारण की पोहे होते, पोहे नाही खात.
तुला पोहेच आठवते सकाळपासून.
शी, माझा कॅमेरा. कारण मी पोहे नाही खात, मला नाही आवडत, म्हणून मी काय खाल्लं नाही. म्हणून इथं
तुला पोहे नाही आवडत? मग समज तुझ्या घरी जेव्हा कांदे पोहेचा कार्यक्रम चालू असेल मग
तेव्हा तू नवऱ्याला खायला घालेल ना की कशी?
तुझी सिरीज बनवायला लागेल, डोंबिवली ते पुणे, माहिती आहे का ते पुणे.
माझ्या नवऱ्याला. Maharashtra Premier League.
Yes, दोन नंबर घेतला ना आपल्याला जायचं.
हो.
ठीक आहे bro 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 bro. यो एक नंबर गेट आहे समोर आपल्या, तीन नंबर गेट तिथे दिसतोय मला. आणि
चला, आता आतमध्ये गेल्यावर दाखवते. तुम्ही पोचलेलो आहोत आणि इथे मला जर्सी दिलेली आहे वेअर करायला. तर आता मला जर्सी वेअर करायची आहे. त्याच्या आतमध्ये पासेस आहेत. पोचलेलो आहोत आम्ही आणि आता आम्ही चाललो आहोत.
चलते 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 यूं ही रुक जाता हूँ मैं.
आणि आता आम्ही बँड लावतोय.
हे मला वाढ ना, मला नाही जमणार ते असं लावता.
थांब थांबवला भैया मेरे.
मेरे बैंड को स्टँड में मॅच को जिताना. धर आता यू तुम्हारी बारी.
द्या आता माझं, माझी वारी. मी इथेच बांधते बाबा.
येस, आणि मस्तपैकी जरा सुनसुई लिहिलेलं आहे, सुनसुई. येस,
सुनसुई दीदी गेली. चल.
दीदीला जाऊ दे, दीदीला जायला लागेल, आपल्याला काय, आपण आरामात जाऊ. चलो.
चलो भागो.
अरे भागो भागो.
आहे स्नेहल डायरेक्ट मनाली नंतर पुण्यात.
ब्लॉग का? डायरेक्ट थेट पुण्यात.
आलेलो आहो.
रील साठी रील साठी धडपड चालले, रील साठी हिची रील साठी धडपड चालले. अख्खी धडपड हाईटला आहे ना. काय ते लहान मुलांसारखी सीट आहे ना म्हणून. मग तू लहान मुलांसाठी बनवले आणि तू परफेक्ट लहान आहेस ना. ही लहान आहे का नाही सोनाली?
वरच येते हो, म्हणूनच.
लहान आहे का नाही? त्याला मॅच चालू आहे आणि इथं जी बॅट
चौदा षटक पूर्ण संघाची धावसंख्या झालेली आहे एकशे तेरा, तीन गडी बाद.
एकशे तेरा रन झालेले आहे.
आणि सर्वजण आपापल्या टीमसाठी जोरदार चेअरअप करा. जो सर्वात चांगला चेअर करेल त्यासाठी आपल्याकडून एक सुंदर असं मोमेंट देण्यात येईल.
मोमेंट भेटेल प्रत्येकाला.
आवाज कमी येतोय, कमी येतोय, मला जोरदार पाहिजे. एकदा शेवटचं सांगतो का, आवाज कोणाचा?
जेवायला तुम्ही काय काय फालतूगिरी. अरे कॅच पकडताना आपली टीम होती नाही, ते असंच काढले रे. तुला वेगळी देणार आम्ही क्लिप.
काय यार हारले.
मोबाईल दे माझी.
डोकं फिरला त्यांचं बघा.
काय आला रे? खुर्ची फुटली, डायरेक्ट खुर्चीच फुटली.
असेच महाउतान कॅच मोमेंट तुम्हाला कॅच करायचं.
काय ते बघा, तुम्हाला दाखवतो मी.
जर हा चेंडू तुम्ही कॅच केला असता तर तुम्हाला मिळालं असतं M P L T twenty tournament कडून सुंदर असं मोमेंटो. तर षटकार पकडा, मोमेंटो घ्या.
आम्हाला बघायचं मला व्हिडिओ माझे काढले ना.
ही आता रील साठी व्हिडिओ काढले. मला समजत नाही जे नवऱ्याचा कसा कोणतो नवरा असेल जेव्हा लग्न करेल.
नशीबवान असेल माझा नवरा.
कसला नशीब सतराला त्रास असेल. व्हिडिओ काढली ही नाही, डिलेट डिलेट डिलेट, ही नाही डिलेट डिलेट. नशीबवान कसला उलटा
एवढी सुंदर बायको भेटली तर त्याला ते काय काढायला
हा उलटा तुझा नशीब चांगला का तेवढा तो समजून घेणारा नवरा भेटेल.
समजून. सात नंबर लिफ्ट फूड फूड मग दादा का बोलले
हा सात एकदा कन्फर्म कर ना. सात. सोनलचं वजन जास्त आलंय लिफ्ट मध्ये.
नाही आता काकांचा.
काका तुमचं वजन किती आहे?
अरे बघ
बयासी, eighty two eighty two eighty two वजन. बाबा म्हणजे काय फालतू क्लिप आहे का फक्त एवढी लोकांच्या ह्याच्यामध्येच वजन जाते रे.
आणि स्पेस पण केवढा आहे.
हो ना, एवढा स्पेस आहे हॉस्पिटल, एवढा स्पेस आहे. ऍक्च्युली मला वाटलं सोनलचा वजन जास्त आलाय म्हणून ना.
त्यामुळे झालं असेल कदाचित.
तू कमी खा, तू जास्त वजन झालंय तुझं आता, समजला ना.
म्हणून आता कमीच खाणार आहे मी.
<laughs> झिरोवर आलो आपण.
शी बाबा लय वैताग आहे.
चला आता लिफ्ट मध्ये. आणि इथं अर्धी लोक आम्हाला कॉपरेट नाही करत आहे. काय बोलू आता, जाऊ द्या.
हा
पुण्यात आहे ना आम्ही, मुंबईतले लोक
हो बाबा, हे पुणेकर इथेच आहेत.
नाही नाही, पण पुण्यातले म्हणजे सर्व तशी नसतात ना लोक, नाही का?
नसतात पण काही आहेत सिरियसली आहेत. आम्हाला जाम बेकार एक्सपिरियन्स.
<laughs> असू दे.
भरपूर आहे, मोजके असतील ते नाही.
तुम्ही ए तुम्ही पुण्यातले नाही नाही तुम्ही पुण्यातून कुठे म्हणजे?
नाही नाही, ही आपलीच आहे कारण की आम्ही आधीपासून.
नाही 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 तसं नाही बोलत आहे.
मी नाही सांगू शकत ते कुठले.
अरे नाही, मला कोण नाही बघत, मला दोनशे लोकच बघतात फक्त.
तुमचा ब्लॉग आहे का?
हा <laughs> असू द्या असू द्या, जाऊ दे, चला.
ओके, तरी पण नको. छोटाच पण आहे.
कधी कधी नाही घर रिव्हील करायचं नाही तर इन्फ्लुएन्सर लोकांच्या घरी. तशी आमची कोमल विमलला अख्खी मुंबई ओळखते कुठे यांचं घर आहे, डोंबिवली वेस्टला, कारण की त्यांचा क्लास आहे.
नाही मग डायरेक्ट पार्सल काम करत.
नाही रे, क्लास आपला कुठे आहे? तिकडे बाहेरच आहे नाही का, डोंबिवली वेस्टला.
गिफ्ट पाठवणं बंद करा आता काही बस.
हो ना, गपचूप गिफ्ट पाठवतात, नावं तरी सांगा कोण पाठवते कोण नाही. असू द्या, चला आता जरा.
फ्रीजर भरला आमचा.
<laughs> काय बोलते, कुठला जॉब, काय तुझी फरमाईश काय? होय, काय फरमाईश आहे तुझी?
सिल्क, फ्रूट अँड नट्स आणि बॉनविल आणि टेडी पाठवला तरी चालेल.
सून. ओके, आणि तुझी काय स्नेहल, तुला काय फरमाईश आहे?
KitKat
KitKat. Okay, तुझी काय?
किटकॅटच आहे माझं.
KitKat. Okay, चला भाई, इथं पहिला आल्यानंतर काय इन्फ्लुएन्सर लोकांची जी कामं असतात ती इथं करतात आहे. सोनल, तू व्हिडिओ मध्ये येशील का? थोडा पुढे नको जाऊ त्याच्या. हा चला, आणि इथं गोल्डन बकेटमध्ये काय आहे बघूया. फुल इथं. चल सोनल, घे ना आपल्या दोघांना, घे घे.
घेऊ?
तू तू नाही जेवत आहेस?
हे काय, मला भूकच नाही.
चल मग आपण एका ताटात जेवूया. चल आपण म्हणजे इथं पैसे वाचू यांचे ताटाचे. <laughs> आणि मस्त आपल्याला ना तीन कप घे, मी तुला सांगतो का.
का? अरे नको यार,
नको यार, चल ये.
दोन तरी का पाहिजे?
हा मग ठीक आहे, तू घे ना, मी तुला सांगतो ना कशासाठी.
दो हे काय घेणार आहे? हे काय घेतलंय ग?
ती मी चल ती
वाटीमध्ये काय घेतलंय?
चल ये, तुला सांगतो मी कशासाठी घेतले. इथं काय माहिती आहे तुला? घे चल, टाक फटाफट.
काय तू माझ्याकडे देऊ नका. बघ, तू खाणार आहेस?
हा हा घेणार आहे मी,
माझा फोन
सॉरी.
हा काय काय काहीतरी मला घ्यायला लावतो.
<laughs>
माझा फोन कुठे आहे?
आता आम्ही इथं इथे वॉटरमेलन्स फेटा सॉल्ट. ओके हा घे. हे काय बघू जरा टेस्ट करू. हम्म एक नंबर.
असं म्हणजे जरा हम्म हे घे पापड आपल्याला.
चांगलं. आपल्याला नाही, तुला. तू मला माहिती आहे आता सगळे घेणार आणि मला दाखवणार की ती खाल्लंय.
नाही नाही नाही, हे घे
समजलं आता मला. काय पाहिजे ते?
घे ना, मला आवडतं ते. अक्षूचा आवड, अक्षूचा फेवरेट आहे.
हा का?
हम्म.
अक्षू किती आधी नाही.
नाही आली ती. येस, चलो.
सगळं तूच खायचंय, सगळं तूच खायचं.
हा, त्याच्यानंतर इथे चपाती आहे जो पण आपण बटर चपाती घेऊया. ओके, नाही नाही, हे बटर चपाती घेऊया.
बाबा बघूनच माझं पोट भरलंय, बस झालं मला.
चालेल, या राईस नंतर घेऊया आपण. ओके, राहिला नूडल्स, थोडंसं नूडल्स बस. ओके, आणि इथं या साईडला केक आहे जे आपण नंतर ट्राय करूया. आता आपल्याला मेन काम काय? Kitchen. <laughs> Chicken chicken
अच्छा,
chicken चिकनचा बाउल आहे का? शुभम भाईनी इथं. <laughs> हा, स्नेल काय रस्सा रस्सा घेते की?
पनीर आहे. हा पनीर आहे.
अरे एडपाट चिकन येतो ना इकडे लिवले ना.
मग मला पण चिकन द्या ना.
तू व्हेज खा, उपास केल्याने नवरा चांगला भेटत माहिती की तुला? खरं खरी गोष्ट आहे.
भेटायला काय कसं पण भेटतो चांगला.
इथं शुभमने डिश सजवलेली आहे.
जसं भेटलाय त्याने तसं
हा, आणि सर्व काही गोष्टी टेस्ट करणार आहे तो. तू नाही घेतला एवढा याची एवढी एवढी क्वांटिटी?
काय काय पण म्हणते.
<laughs> चला, आपल्याला पण असा बाउल घे.
गाईज, इकडे आम्हाला काहीही प्या असं सगळी सोय आहे. तर इथून आम्ही हे घेतोय. तर आमचं जेवण झालेलं आहे आणि मागे सगळे क्रिकेटर्स आहेत.
मी नाही जेवली आहे,
हे काय माहिती जेवलीच ना.
मला भूकच नाही.
तिचं बघूनच पोट भरले
आणि मी खाते फज, चॉकलेट फज.
मी फक्त चॉकलेट फजच खाल्लाय, दुसरं मी काही खाल्लंच नाही.
डेझर्ट माझं फेवरेट आहे. अजून एक पाहिजे मला.
म्हणून दोन आणले तुझ्यासाठी.
ते माझ्याकडे आहे. So sweet.
काय बोललो तुला सोनल मी? तिला दोन हवं आहे ना, दोन लागेल म्हणून.
सबको पता है मुझे मीठा बहुत पसंद है.
मुझे मीठे लोग बहुत पसंद है, बोल ना.
मुझे मीठे लोग बहुत पसंद है. नहीं, क्योंकि मैं बहुत मीठी हूँ इसलिए मुझे मीठा पसंद है.
पण एक तुला कमेंट करतील मीठे लोक.
खुद की तारीफ.
ये जरुरी है, ये जरुरी.
अच्छा बस होणार एकच सिक्स.
भेटला तर सिक्स म्हणून.
हा, माझी अशी मेमरी फुल.
मी इथे व्हिडिओग्राफर बनले दीदीचे.
हा, सोनल कुठे गेली बिचारी व्हिडिओग्राफरच बनते. हे काय आला आता? सिक्स मारला, चौका मारला, फोर मारला का?
फोर नाही, सिक्स आहे, सिक्स आहे ना.
ओके, मग आमचा लक्ष <laughs> काय मारलं तुला माहित नाही.
फोर मारलं एवढं माहिती, कारण की तो तिथपर्यंत गेला, याच्या बाहेर गेला म्हणजे.
अं, चौका झालेला आहे आणि इथं आम्ही बसते पवेलियन मध्ये. फोर मारलाय आणि राहुल त्रिपाठी सोळा बॉलामध्ये एकोणचाळीस झाले त्याच्या. अं, तुम्ही त्याला I P L मध्ये बघितलेलाच असेल राहुल त्रिपाठीला. अं, सोळा बॉलात एकोणचाळीस केलंय. अ- अकरा रन राहिलेत फक्त फिफ्टी व्हायला. I thought या चार बॉलामध्ये अकरा रन करेल. आणि इकडे बघा या साईडला
तर हे रायगड पिंकवाले आहेत ना, हे जिंकलेत. गेले. इकडे सगळे पिंकवाले बसलेले, रायगड रॉयल. पण मजा आली, एक्सपिरियन्स छान होता.
येस, खूप छान होता.
कसा होता एक्सपिरियन्स?
एक नंबर होता, खूप भारी.
मज्जा आली.
आणि या स्टेडियमला मी सेकंड टाइम आलो.
मजा आला.
तुम्ही?
फर्स्ट टाइम आम्ही स्टेडियम मध्येच फर्स्ट टाइम
फर्स्ट टाइम आम्ही स्टेडियम मध्येच फर्स्ट टाइम आलोय.
हा का? आता next I P L match असेल ना तेव्हा, हा आम्ही तेव्हा नक्की जाऊ.
आपण जाऊया. अरे, लास्ट टाइम I P L चे तिकीट आलेले मला, तरी मी गेली आहे.
येस, मजा आली खूप जास्त.
शाबास. आता होईल तेव्हा आपण नक्की जाऊ.
पण आता मी नक्की जाणार, कारण की मजा येते.
नक्कीच जाणार. खूप मजा आली, खूप मजा आली.
तर गाईस, मॅच संपलेली आहे आणि कोल्हापूर टस्कर्स हारलेली आहे आणि आम्ही जिंक आणि आम्ही जिंकलो
आउट झाले
<laughs>
आणि रायगडवाले आहे जिंकलो.
जिंकलोय. तर आम्ही चाललोय आता. इथे बघू शकता स्टेडियम
घरी.
ते ठीक आहे, तुम्ही मॅच तर हारले जिंकले, तुम्हाला वाटत नाही तुम्हाला काय, तुम्ही दबा दबा किती केला ते सांगा.
सगळं. काय दबा दबा ओ खाना मॅचपेक्षा तर कमी खातात.
मी नाही बाबा, तू
<laughs> कोय सोनल सांग जरा, आलीस माझ्यावर, तुझी बाजू घेतो तुम्ही.
तूच
स्नेहल आणि मी आता जुदा होणार आहे मनाली नंतर. स्नेहल, बाय.
गेली पण टीम गेली.
जुदा हो के भी गेली,
गेली टीम.
आताच गेली तुझ्या समोरून,
<laughs>
आताच गेली समोरून.
तुझ्या समोरूनच गेले कारमध्ये.
हा, कार मधून ते मला असे बघत होते की विंडो ओपन करून.
खरं?
हा तोच तो गेला राहुल त्रिपाठी.
अरे यार, मला बाय करायचं.
एक्सक्यूज मी, परत ये.
गेला आता, चला.
चला,
तर गाईस, हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
वातावरण मस्त आलंय.
अजून वेळ आहे आपल्याला पोचायला.